सातबारा उतारा हा बळीराजासाठी किती महत्त्वाचा असतो हे नव्याने सांगण्याची गरज नाही. पण तुमच्या जमिनीची सातबारावर नोंद व्यवस्थित आहे का? जमिनीचे खरेदी खत, फेरफार, वारस नोंदी आहेत, पण सातबारावर नोंद मात्र चुकीची झाल्याचे अनेक प्रकार पाहायला मिळतात. खरेदी केलेली जमीन असो अथवा वडिलोपार्जित, त्या जमिनीची सातबारावरती नोंद व्यवस्थित आहे का हे पाहणं अत्यंत गरजेचं असतं. जर सातबारावर नोंद चुकली असेल तर तलाठी अथवा महसूल अधिकारी, सर्कल, तहसीलदार यांच्याकडे कलम 155 खाली दुरुस्ती करा म्हणून अनेक चकरा माराव्या लागतात. पण आता तुमच्या सातबारावरील नोंद चुकली असेल तर घाबरू नका. सातबारावरील नोंद चुकल्यामुळे अनंत अडचणींना सामोरे जाणाऱ्या बळीराजासाठी, शेतकऱ्यांसाठी आणि जमीनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आम्ही आलेलो आहोत. महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागाने एक अत्यंत महत्त्वाची मोहीम हाती घेतलेली आहे, ज्याच्याद्वारे सातबाराची दुरुस्ती आता तुमच्या गावातच होणार आहे. महसूल विभागाचा हा उपक्रम नेमका काय आहे, शेतकऱ्यांना यामुळे नेमके काय फायदे होणार आहेत आणि शेतकऱ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे स्वतःजवळ ठेवणं आवश्यक आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात Vishaych Bhari. राज्यातील शेतकऱ्यांना सातबारा उतार्यामधील त्रुटीमुळे अनेकदा अनंत अडचणीचा सामना करावा लागतो. या नोंदी दुरुस्त करण्याची प्रक्रिया देखील वेळखाऊ आणि किचकट असते. अनेकदा नोंदी दुरुस्त न झाल्याने दिवाणी वाद उभे राहतात, तंटे उभे राहतात. यावरती उपाय म्हणून राज्यातील शेतकऱ्यांकरिता महसूल विभागाने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान एक सेवा पंधरवडा मोहीम राबवणार असल्याचं सांगितलं आहे. या मोहिमेमध्ये महसूल अधिकारी थेट गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांचे सातबारा उतारे तपासून दुरुस्त करणार आहेत. यामुळे तालुक्याच्या वाऱ्या न करता शेतकऱ्यांना गावातच सातबारा अपडेट करून अद्ययावत नोंदी मिळणार आहेत. आता या सेवा पंधरवडा मोहिमेचा नेमका हेतू काय आहे, तर 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी थेट गावोगाव भेट देऊन शेतकऱ्यांकडून अर्ज स्वीकारतील, तक्रारी ऐकून घेतील आणि त्यावर त्वरित कारवाई देखील करतील. तर 7/12मधील चुका, प्रलंबित अर्ज आणि नोंदणी पत्रकातील त्रुटी याचा गाव पातळीवर निपटारा करणे, महसूल विभागाच्या सेवांचा लाभ नागरिकांच्या दारी पोहोचवणे, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 155 नुसार आदेशांची तपासणी करून सातबारात सुधारणा करणे ही कामे या मोहिमेमध्ये केली जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या या सेवा पंधरवडा मोहिमेचे शेतकऱ्यांना कोणते फायदे मिळणार आहेत हे सुद्धा आपण पाहूया. तर थोडक्यात आता आपल्या एक लक्षात येईल की शेतकऱ्यांना सातबारा दुरुस्तीसाठी तालुक्याच्या कार्यालयात चकरा मारण्याची गरज नाही. जमिनीच्या चुकीच्या नोंदी, गहाळ माहिती आणि प्रलंबित अर्ज गावातच सोडवले जातील. तसेच अद्ययावत सातबारा उतारा थेट गावात उपलब्ध होणार आहे. यासोबतच जमिनीच्या नोंदी दुरुस्त करण्याबाबतची प्रलंबित प्रकरणे जलद गतीने निकाली काढली जाणार आहेत. मात्र शेतकऱ्यांनी या मोहिमेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे सादर करणं आवश्यक आहे हे सुद्धा आपण पाहूया. तर सर्वप्रथम मोहिमेदरम्यान गावात महसूल अधिकारी आल्यानंतर त्यांच्याजवळ तक्रार अर्ज सादर करणं आवश्यक आहे. यासाठी अर्जाचा नमुना म्हणून महसूल विभागाकडून मिळणारा साधा अर्ज किंवा ऑनलाईन अर्ज देखील आपण वापरू शकतो.
तसेच यावेळी आपल्या जमिनीशी संबंधित सर्व मूळ कागदपत्र म्हणजे जमिनीचा जुना सातबारा उतारा जर उपलब्ध असेल तर, यासह हक्कपत्र, खरेदी खत, विक्री खत, नोंदणी कार्यालयातील नोंद म्हणजे इंडेक्स 2, जर वारसा नोंद करायची असेल तर वारस प्रमाणपत्र, 8 अ चा उतारा, यासोबतच आधी केलेल्या फेरफार क्रमांकासह जमिनीचा फेरफार अर्ज म्हणजे म्युटेशन एंट्रीची प्रत आणि अर्जदाराचं आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र यापैकी एक कागदपत्र आणि जमिनीचा मालक त्या गावचा रहिवासी असल्याचा पुरावा म्हणून रहिवासी दाखला, सातबारा दुरुस्ती प्रक्रियेसाठी काही शुल्क जर लागू होणार असेल तर ते शुल्क भरल्याची पावती आणि जर काही वादग्रस्त नोंदी दुरुस्त करायच्या असतील आणि त्याबाबत कोर्टाचा आदेश किंवा तहसीलदारांचा काही आदेश असेल तर त्या आदेशाची प्रत इत्यादी कागदपत्र जवळ ठेवणं गरजेचं आहे. तर मंडळी, महसूल विभागाची ही सेवा पंधरवडा मोहीम सातबारावरील चुकीच्या नोंदीबाबतच्या समस्या सोडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची पायरी ठरणार आहे असं दिसतं. तर तुम्हीही 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान गावात येणाऱ्या महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधून सातबारा दुरुस्तीची ही संधी नक्की घ्या. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला महसूल विभागाच्या नोंदी दुरुस्त करण्याच्या कामासाठीचा यापूर्वी काही अनुभव आलेला आहे का? तसेच महसूल विभागाच्या सेवा पंधरवडा या मोहिमेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि सातबारावरील नोंद दुरुस्त करण्याचे अजून कोणते मार्ग आहेत? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आपल्याला ही माहिती कशी वाटली, अजून कोणत्या विषयांवर आपल्याला असे व्हिडिओ अपेक्षित आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विशेष भारीचं Facebook page Vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.